सोलापूर शहराला हादरून टाकणाऱ्या तृतीयपंथीयाच्या निर्घृण हत्येप्रकरणी सोलापूर शहर गुन्हे शाखेने अवघ्या सहा तासात तीन आरोपींना अटक करून कायद्याचा धाक पुन्हा एकदा दाखवून दिली आहे. उत्तर सदर बाजार परिसरातील पिंडारी मस्जिदच्या पाठीमागे मुर्गी नाला भागात अय्यूब हुसेन सय्यद या तृतीयपंथीयाच्या लूटमारीच्या उद्देशाने अमानुष खून करण्यात आला होता. ही घटना समजताच संपूर्ण शहरात खळबळ उडाली होती. तपासात समोर आलेल्या धक्कादायक माहितीनुसार मयत अय्यूब यांच्याकडे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असल्याची माहिती आरोपींना आधीपासूनच होती. मैत्रीचा बनाव करत भेटीचा बहाणा करून आरोपींनी घरात घुसखोरी केली आणि थंड डोक्याने खून करून सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल आणि दुचाकी घेऊन पसार झाले. पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा आणि सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी लातूरकडे पळाल्याचा मार्ग काढला. लातूर येथे सापळा रचत तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली. सामान्य नागरिकांमध्ये भीती निर्माण करणारा हा गंभीर खुनाचा गुन्हा अवघ्या सहा तासात उघडकीस आणून सोलापूर पोलिसांनी पुन्हा एकदा कायदा अंध नाही हे सिद्ध केले आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले असता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस दुपारी दीड वाजताच्या मध्ये ह्या मधल्या काळात अ, आयुब हुसेन सय्यद हे अ, तृतीयपंथी होते. अ, त्यांच्या सोलापूर शहरामध्ये राहत्या घरी अ, पेंढारी मस्जिदच्या पाठीमागे मुर्गी नाला त्या ठिकाणी अज्ञात इसमांनी कोणतरी कोणत्या कोणत्या तरी अज्ञात कारणाने खून केलं होतं. त्यानुसार सदर बाजार पोलीस स्टेशनला अ, गुन्हे क्रमांक एक हजार चौपन्न ऑब्लिक दोन हजार पच्चीस, भारतीय न्याय संहिता एकशे तीन ब्रॅकेट एन एक प्रमाणे सत्तावीस बाराला गुन्हे दाखल केलं होतं आणि त्याचा तपास D C P Shri Kabade, D C P crime doctor Patil, A C P Shri Pawar, A C P crime Shri Mane, अ, ठाणेदार Shri Bandgar, P I crime Shri Mane अ, आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी करत होतो. त्यात क्राईम ब्रांचच्या टीम आणि अ, सदर बाजार पोलीस स्टेशनच्या टीम अ, यांना अ, तांत्रिक माहिती आणि सी सी टी व्हीचे फुटेज यावरून जे लीड्स मिळालं होतं, त्यातून अ, तीन मा- तीन इस्मांनी मिळून हे खून केल्याची व सदरचे आरोपी हे लातूर जिल्ह्याचे आहेत अशा खात्रीशीर अ, माहिती मिळालं. त्यातून अ, आमच्या टीम काम करून क्राईम ब्रांचच्या टीम आणि सदर बाजारच्या डिटेक्शन ब्रांचच्या टीम अशा दोन्ही टीमनी लातूरला पोहोचलं आणि तिथून आरोपी अ, यशराज उत्तम कांबळे, वय एकवीस, राहणार अ, इंदिरानगर, लातूर आणि अफ्ताब इसाक शेख वय चोवीस, राहणार कुंभारवाडी, रेणापूर, जिल्हा लातूर. आणि तिसरी वैभव गुरुनाथ पानगुले, राहणार कुंभारवाडी, रेणापूर, लातूर. या तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. यात हे जे आरोपी क्रमांक दोन अफ्ताब इसाक शेख जे आहे हे मायत आयुब हुसेन सय्यद यांच्या यापूर्वीपासूनच ओळखीचं होतं आणि ते अगोदर त्यांना भेटण्यासाठी येणे जाणे होतं. त्यांनी मयतांच्या कडे भरपूर प्रमाणात सोन्याचे दागिने व रोख रक्कम असल्याबद्दल त्यांना माहिती होतं. त्याप्रमाणे बाकी इतर दोन्ही आरोपींना तयार करून अशा तिन्ही मिळून मयत आयुब सय्यद यांना भेटण्याचा बहाणा करून मयताकडील सोन्याचे दागिने व रोख रक्कम आणि इतर जे काही मौल्यवान वस्तू आहे सर्व चोरण्याच्या कटरचना केलं आणि त्यानुसार त्यांनी लातूरमधून एक युनिकॉर्न मोटरसायकलला इथं सोलापूरला आलं आणि या तिन्ही आरोपींनी मिळून आयुब सय्यद यांच्या त्यांच्या राहते घरी खून करून आयुब यांच्याकडील घरातील सोन्यासारखं दिसणारे दागिने वगैरे जे मटेरियल आहे, रोख रक्कम आणि त्यांचे मोबाईल फोन हे चोरी केलेले आहेत. यात परत जाताना मृतकांच्याच एक यामाहा टू व्हीलर आहे तेही यांनी चोरून लातूरला गेलं. असा हे गंभीर जे गुन्हे आहेत ते दाखल होऊन अगदी सहा तासात उघडकीस आणलेले आहेत. गुन्ह्याचा तपास पी एक सदर बाजार क्राईम श्री ढवळे करत आहेत आणि त्यांना तिन्ही आरोपींना अटक करून आज मान्य कोर्टात हजर केलेलं आहे. एकतीस बारा पर्यंत त्यांच्या पोलीस कस्टडी मिळालेला आहे. कस्टडी आता मिळालेला आहे. ते कोड ऑफ कंडक्टच्या बॅकड्रॉपमध्ये मर्डर एक झालेला आहे शहरात, त्यामुळे आपल्याला ते डिटेक्टेड आहे. त्यात कुठल्याही प्रकारच्या हे कोड ऑफ कंडक्टच्या आणि या मर्डरचे काही संबंध नाहीये हे आपल्या समोर ठेवणे महत्वाचे आहे. बाकी जे रिकव्हरीचे प्रोसेस आणि त्यांच्या आरोपीचे फर्दर इंटरोगेशन जे आहे ते चालू आहे.